नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. आजचं युग हे माहिती आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीचं युग आहे. समाज माध्यम म्हणजे केवळ संवादाचं नव्हे तर विचार प्रवाहांचं आणि लोकमत घडवणारं एक प्रभावी साधन बनलंय. पूर्वी जिथे निवडणूक प्रचारांसाठी रॅली, बॅनर, जाहिराती यावर भर दिला जात होता, तिथे आज समाज माध्यमांमार्फत प्रचारांचं स्वरूपच बदललंय. त्यामुळे समाज माध्यम आणि निवडणुका यांचा परस्पर संबंध जाणून घेणं काळाची गरज आहे. ताई माई अक्का यावरच मारा शिक्का, येऊन येऊन येणार कोण, साहेबांशिवाय हायच कोण, अशा घोषणा कानावर पडल्या की समजायचं निवडणुका सुरू आहेत. समाज माध्यम येण्यापूर्वी निवडणुकीचा प्रचार पारंपरिक पद्धतीनं केला जायचा. त्या प्रचार पद्धती वेगळ्या, अधिक त्रासदायक आणि खर्चिक होत्या, मात्र माणसांशी नाळ जोडणाऱ्या होत्या. कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं आव्हान असायचं. लोकांमध्ये मिसळल्याशिवाय प्रचारच पूर्ण व्हायचा नाही. यासाठी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी वाहनांची व्यवस्था, जाहिरात, प्रचाराचे फलक इत्यादी खर्चिक साधनांचा वापर करावा लागत होता. त्यामुळे या पारंपरिक प्रचारात श्रम, वेळ आणि पैसा मोठ्या प्रमाणात खर्च व्हायचा. समाज माध्यम म्हणजे फेसबुक, ट्विटर, यूट्यूब, इंस्टाग्राम यांसारख्या डिजिटल व्यासपीठांचा उदय दोन हजार पाच नंतर मोठ्या प्रमाणावर झाला. त्याआधीच्या काळात म्हणजे एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच या काळात निवडणुकीचा प्रचार हा पूर्णपणे पारंपरिक पद्धतीनं केला जात होता. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रत्येक पक्ष आणि उमेदवार विविध मार्गांचा वापर करत होता. काळानुसार या विचार पद्धतीत मोठे बदल होत गेले. एकेकाळी जोरात असलेला पारंपरिक प्रत्यक्ष संपर्काचा प्रचार आता social media आणि डिजिटल माध्यमांसह नव्या दिशेने प्रवास करत आहे. दोन्ही प्रकारांचे प्रचार आजही सुरू आहेत, पण त्यांचा प्रभाव, पोहोच आणि गती पूर्णपणे वेगळी आहे. मात्र त्याचबरोबर डिजिटल पडद्यावर उमेदवाराचा चेहरा चमकवणारा social media आज राजकीय व्यवस्थेत नवा किंग मेकर ठरत आहे. या दोन प्रचार पद्धतींचा परस्परांवरचा प्रभाव आणि त्याची मर्यादा आणि मतदारांवर होणारा परिणाम हे आजच्या राजकारणातील महत्त्वाचे मुद्दे बनले आहेत. पारंपरिक प्रचाराचा पाया मानवी संवाद हा आहे. मतदाराला प्रत्यक्ष भेटणं हे राजकारणातील सर्वात मोठं प्रभावी साधन मानलं जातं. महाराष्ट्रासारख्या राज्यात गावागावात, वाड्या वस्त्यांवर, चावडीवर, चौकात, घरासमोर बैठक टाकून राजकारणावर चर्चा करण्याची परंपरा आहे. अशा वातावरणात उमेदवार प्रत्यक्ष येऊन गप्पा मारायचा आणि त्याची हीच लकब जुन्या काळातील मतदारांना भावायची.
या संवादात असायचा तो निव्वळ आपलेपणा. नव्वदच्या दशकापर्यंत प्रसार माध्यमांचा आणि सोशल media चा वारेमाप वापर नसायचा. त्यामुळे मंत्री, खासदार आणि आमदार या पातळीवरचे लोकप्रतिनिधी आणि मतदार यांच्यात फार संपर्क नसायचा. या परिस्थितीत मानवी स्वभाव गुणधर्मानुसार दोघांमध्येही संवादाची आतुरता निर्माण व्हायची आणि हीच आतुरता दोघांमधील आपलेपणा निर्माण करण्यास कारणीभूत ठरायची. त्यामुळे पारंपरिक प्रचार यंत्रणेतील मानवी संवाद हा खूप महत्त्वाचा मानला जायचा. परंतु कालांतराने आणि आधुनिक जीवनशैलीच्या ओघात मानवी संवाद निर्माण होण्यास अडचणी येऊ लागल्यात. प्रत्यक्ष मानवी संवाद साधण्यासाठी वाहनांची व्यवस्था, जाहिरात, प्रचाराचे फलक इत्यादी खर्चिक साधनांचा वापर करावा लागत होता. त्यामुळे या पारंपरिक प्रचारात श्रम, वेळ आणि पैसा मोठ्या प्रमाणात खर्च होतो. यावर पर्याय म्हणून सोशल media चा वापर होण्यास सुरुवात झाली आणि पारंपरिक प्रचार पद्धतीत सुद्धा आधुनिकतेने प्रवेश केला. दोन हजार दहाच्या आसपास मोबाईल क्षेत्रात क्रांती होऊन social media उदयाला आला. इतकंच नाही तर मोबाईल फोन हा माणसाच्या जीवनातील एक अविभाज्य घटक बनला. मोबाईल आणि इंटरनेट या दोन आधुनिक घटकांमुळे अवघं जग मानवजातीच्या हातात सामावलं. याच परिस्थितीचा फायदा उठवण्यासाठी निवडणुकीच्या प्रचार प्रक्रियेत सोशल media च्या प्रचाराला सुरुवात झाली. social media आल्यानंतर मतदाराला माहिती मिळवण्यासाठी आता सभा, वर्तमानपत्र किंवा नेत्यांची भेट यावर अवलंबून राहावं लागत नाही. मोबाईलवर एका क्लिकमध्ये उमेदवाराची भाषणे, कामगिरी, टीका, चर्चासत्रे, आकडेवारी आणि विश्लेषणं उपलब्ध होतात. समाज माध्यमांनी प्रचाराला नवे रूप दिले. आजचे यशस्वी नेते या दोन्ही प्रचार माध्यमांचा समन्वय साधतात. सध्या पारंपरिक सभा सुद्धा सोशल media वरून लाईव्ह करण्याचा राजकीय पक्षांचा आणि नेत्यांचा ट्रेंड आहे. या पद्धतीमुळे कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं सोपं आणि कमी खर्चिक झालंय. यामुळे आता प्रचार यंत्रणेत पारंपरिक प्रचार पद्धतींना बऱ्यापैकी फाटा देऊन सोशल media चा वापर सर्रास होताना दिसत आहे. कमी खर्चात आणि कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी social media हे प्रभावी माध्यम असले तरी त्याचे काही दुष्परिणाम देखील मोठ्या प्रमाणात समोर आले आहेत. गेल्या काही वर्षात सोशल media ने राजकारणाचं स्वरूप आमूलाग्र बदलून टाकलंय. माध्यमे ही नेते, पक्ष आणि मतदार यांच्यात थेट संवाद साधण्याचे प्रभावी साधनं ठरली आहेत. मात्र या ताकदीसोबतच अनेक गंभीर दुष्परिणामही समोर येत आहेत, जे लोकशाहीसाठी अत्यंत चिंताजनक आहेत. सर्वात मोठा दुष्परिणाम म्हणजे खोटी माहिती आणि अफवांचा वेगाने प्रसार. सोशल media वर कोणतीही माहिती तपासणीशिवाय व्हायरल होते. निवडणुकींच्या काळात मुद्दाम पसरवलेल्या फेक न्यूजमुळे समाजात गैरसमज, भीती आणि द्वेष निर्माण होतो. खोटे व्हिडिओ, एडिट केलेले फोटो आणि बनावट आकडेवारींच्या आधारे मतदारांची दिशाभूल केली जाते. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे द्वेषपूर्ण भाषण. राजकीय लाभासाठी जात, धर्म, भाषा किंवा प्रादेशिक अस्मिता यांचा वापर करून समाजात फूट पाडणारी वक्तव्ये सोशल media वर मोठ्या प्रमाणात व्हायरल केली जातात. यामुळे सामाजिक सलोखा बिघडतो आणि लोकशाही संवादाची पातळी खालावते.
पूर्वी विचार, धोरणं आणि कार्यक्रमांवर चर्चा व्हायची. आज मात्र ट्रोलिंग, वैयक्तिक टीका आणि अपमानास्पद भाषा यांना जास्त महत्त्व दिलं जातं. विरोधी मत मांडणाऱ्यांवर ट्रोल गँगच्या माध्यमातून हल्ले केले जातात आणि त्यामुळेच समाज माध्यमांवर व्यक्त होऊ पाहणारे लोक आपलं मत मांडण्यास घाबरतात. एकूणच राजकारणातील social media हा दोन धारी तलवार आहे. तो जनतेला जागरूक करण्याचे, प्रश्न मांडण्याचे आणि सत्ताधाऱ्यांना जाब विचारण्याचे प्रभावी साधन ठरू शकतो. मात्र तोच माध्यम गैरवापराच्या हाती पडल्यास समाजात द्वेष, भ्रम आणि अस्थिरता निर्माण करण्याचे साधनही बनू शकतो. त्यामुळे केवळ नेते आणि पक्ष नव्हे तर प्रत्येक नागरिकाने सोशल मीडियाचा वापर विवेकबुद्धीने करणं ही काळाची गरज आहे. सत्य, विधायक विचार, सकारात्मक संवाद आणि लोकशाही मूल्ये यांना केंद्रस्थानी ठेवूनच सोशल मीडियाचा वापर झाला तरच राजकारण आरोग्यदायी होईल आणि लोकशाही अधिक मजबूत बनेल.